जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे मोती ज्योती, जय देवी मंगळा.
आज आपण व्यंकटेश उलन्स यांचे व्यवस्थापक अनिल शेठ बगाडे यांच्या घरी आलेलो आहोत. आपण पाहतात या ठिकाणी सुद्धा सुंदर महालक्ष्मी नटवलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात या पाठीमागं रहस्य आणि इतिहास काय आहे.
मी सौ मंगल अनिल बगाडे. माझ्या लग्नानंतर आपल्या श्रीगोंद्यामध्ये आमच्या घरामध्ये ह्याचं सासूबाईंनी सुरुवात केली. महालक्ष्मी त्या घेऊन आल्या. घेऊन आल्यानंतर मीही त्यांच्याबरोबरीने करू लागले. माझे जाऊबाई, सगळे मुलं, दीर, माझे मिस्टर ह्या सगळ्यांनी आम्हाला मना मनसोक्त साथ दिली आणि इतका आनंद असतो हे करण्यामध्ये की मी पूर्ण भाव श्रद्धेने ह्याच्यामध्ये अगदी हे होऊन जात असते. त्यांना सजवण्यामध्ये, त्यांच्या समाधानात, सुखात, त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो, महालक्ष्मींच्या चेहऱ्यावर जो प्रसन्नता असते ती मुळात माझ्यासुद्धा मनात असते, ती त्यांच्या चेहऱ्यावरती उठून दिसते. आणि सगळं घर म्हणजे मुलं, बाळं, नातवंड सगळे ह्याच्यामध्ये सहभाग घेत असतात.
साधारणतः किती वर्षांपासून आपल्याकडे महालक्ष्मी आहेत?
पन्नास वर्षापासून तरी आहे, सुरुवात झालेली आहे याला.
ताई, काय सांगाल की महालक्ष्मी पाठीमागं तुम्हाला काय आनंद वाटतो?
महालक्ष्मी येण्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो. तिचं काही करण्याचा आम्हाला आनंद असतो. नैवेद्य, सजावट, सर्वजण आम्ही आवर्जून फराळाचं छान छान उत्कृष्ट करत असतो. डेकोरेशन, सगळेजणं त्याच्यामध्ये आनंदाने सहभागी असतात. छोट्या मुलांना ते सगळं पाहण्याची इच्छा असते. एक वर्षापासून तिची आतुरतेने वाट पाहत असतो.
महालक्ष्मी आपल्याकडे आलेले आहात, तर तुम्ही महालक्ष्मीला काय मागितलं?
आम्ही घरासाठी सुख, समाधान आणि कुटुंबासाठीच आणि निरोगी आयुष्य सगळ्यांना, हेच मागणं आहे आमचं. धनधान्य समृद्धी आणि सगळ्यांना आनंदी ठेवावं.
ताई, तुम्ही काय मागितलं आपल्या महालक्ष्मीकडं?
महालक्ष्मीसाठी जवळ हेच मागणं होतं की आपल्या घरासाठी सुखसमृद्धी, आनंद, मुलांचे शिक्षण अगदी चांगली होऊ देत. आज आमच्या घरात पण चार मुली आहेत. आज आज आता जे सुरू असलेली माझी मुख्यमंत्री जी योजना आहे की बहीण माझी लाडकी, ती अत्यंत चांगली अशी योजना राबवत आहे सरकार. पण त्याच्याच बरोबरीने मुलींचं आणि जे स्त्रियांचं संरक्षणाचं काय हे पण सरकारने पाहिलं पाहिजे. माझ्या आज आज आजवर माझ्या माझ्या मुली असू नाही तर दुसऱ्यांच्या मुली असू, पण त्यांचं संरक्षणाची जबाबदारी कोण घेणार हे मला सरकारला विचारणं आहे. कारण का आज जागोजागी स्त्रियांना असं म्हणजे स्त्रियांना ओपनली असं त्यांना जाता येत नाही, फिरता येत नाही. स्वतः स्वतः डॉक्टर असून पण स्वतःचं करिअर घडवत असताना सुद्धा एकीला असं भोगावं लागलं. आपण म्हणतो की मुलगी शिकवा, मुलगी वाचवा, मुलगी शिकवली तर मुल मुलगी वाचेल, पण ही तर आता मुलगी वाचली कुठे? पण त्यामध्ये ती स्वतः डॉक्टर असून त्यामध्ये पण तिच्यावर आघात झाला. तशा प्रकारे आम्ही आमच्या मुलींना घडवू, पण त्याच्या त्याचं पुढं काय होणार ही आम्हाला काळजी लागली आहे. तर माझी अशी एक कळकळीची विनंती आहे, म्हणजे माझं असं मागणं आहे माझ्या देवीकडे की आमच्या सर्वांचं रक्षण करायचं जे बळ आहे ते आमच्या सरकारकडे, आमच्या माझ्या आमच्या मुख्यमंत्र्यांकडे ते माझं मागणं आहे.
आमच्या या महिला भगिनींनी स्वतःच्या कुटुंबाबरोबर समाजावर होणारे आघात, महिलांवर, लहान मुलींवर होणारे अत्याचार ज्वलंत उदाहरण डोळ्यासमोर आपल्या उभं केलं आहे आणि आपल्या या महाराष्ट्र सरकारला त्यांनी विनंती केलेली आहे की त्यांच्या पंखामध्ये, त्यांच्या शरीरामध्ये बळ येऊ देत, स्वतःचं रक्षण त्यांना करू देत आणि ती बुद्धी ह्या मुलींच्या आणि सरकारच्या मनावर राज्य करू देत, अशीच विनंती, अशीच मागणी त्यांनी देवीकडे केलेली आहे.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला. घागर घुमू दे.
तुमचं नाव सांगा.
मी सौ जयश्री प्रशांत सिद्ध.
आपल्या घरी किती वर्षांपासून महालक्ष्मी येतात?
आता माझ्या लग्नाला तर तीस वर्ष झाले. आमच्या सासूबाईंच्या सासूबाईंच्या पहिल्यापासून परंपरा चालू आहे.
आपल्याकडे महालक्ष्मी येतात, त्यांचा नेमका काय इतिहास आहे?
राज राजा राणीची गोष्ट आहे. राजाला जेव्हा दारिद्र्य आलं तेव्हा त्याला नदीकाठी जी लक्ष्मी भेटली त्याच्यापासून ती चालू होत आलेली आहे परंपरा. आणि त्याची पूजा व्रत केल्याने की त्याचं यश आपल्याला भेटतो. त्यामुळे ते व्रताचा आणि तीन दिवसाचा जो काळ असतो तो लक्ष्मीच्या ह्याच्यामध्ये घागर फुंकणे ह्याच्यावर ती कथा आहे, त्याच्यामुळे ती केली जाते.
तुम्ही आपल्या घरी आलेल्या महालक्ष्मी गणपती आहे त्यांच्याकडे तुम्ही काय मागणी केली?
हं. मी माझ्या मुलांचं सु सुख, धन्याचं सुख आणि त्यांना पुढं चांगलं होऊ दे, त्यांच्या कामामध्ये यश भेटू दे आणि सगळ्यांना सुखी ठेवू दे, हेच मागणी केलेली. त्यांना माझ्या ह्या कामामध्ये माझ्या माहेरचे लोक खूप मदत करतात. मी पंधरा दिवस हे सतत काम चालू करते की पंधरा दिवस अगोदर विचार करते की काय करायचं ह्यावेळेस. मग मी ह्यावेळेस आहे ना, शेतकऱ्यांचं जे आपल्याला ह्यावेळेस खूप पाऊस पडलाय, जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, ते थीम केलेली आहे मी ह्यावेळेस. आणि ह्या कामासाठी मला ह्या दोघींनी खूप मदत केलेली आहे.
या ठिकाणी ताईंनी यावर्षी नव्हे तर गेल्या वर्षी सुद्धा आपल्याकडे पर्जन्यवृष्टी अति झाली होती, त्यामुळे शेतकरी राजाचं मोठं नुकसान झालं होतं. ते झालेलं नुकसान कशा पद्धतीनं झालं त्याचं एका अर्थानं इथं चित्रण, त्याच्या वस्तू योग्य स्वरूपामध्ये त्यांनी मांडलेल्या आहेत.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
आपल्या घरी या ठिकाणी महालक्ष्मी येतात, त्यानंतर गणपती येतात, तर महालक्ष्मी पाठीमागं येण्यापाठीमागं काही कारण, काही कथा, काही गोष्ट आहे का?
आहे. आमचे परंपरागत आहे महालक्ष्मीचं प हे.
साधारण किती वर्षांपासून आपल्या घरी गौरी गणपती येतात?
पंचवीस वर्षापासून येतात.
वहिनी काय सांगाल की आपल्या घरी जेव्हा या गौरी गणपती येतात त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
वर्षभर आम्ही आतुरतेने वाट बघत असतो गौरी गणपतीसाठी. सजावट झाली, परत डेकोरेशन वगैरे आम्ही आधी खूप तयारीत असतो, सगळं करायला उत्सुक असतो. त्यामुळं आम्ही सगळं व्यवस्थित करतो. आमचे छोटे मुलं वगैरे सगळे आम्ही आनंदाने सगळं करतो.
तो यावर्षी आपण या महालक्ष्मीकडं काय मागितलं?
दरवर्षी गौरी गणपती येतात, आनंद होतो. यावर्षी सरकारने आपल्या लाडकी बहीण योजना देऊन आम्हाला खूप आनंद दिलेला आहे. तसेच गोरगरीब महिलासुद्धा याच्यामुळे खूप सुखावल्यात. परंतु दुसरी बाजू बघता की स्त्रिया अजूनही असुरक्षित आहेत, मुली आज अजूनही असुरक्षित आहेत. तर फक्त महालक्ष्मी आईकडे एवढंच मागणे की आज आज स्त्रियांना जी असु असुरक्षितता आहे त्यांच्या ते सुरक्षित होऊ देत, एवढंच महालक्ष्मी आईकडे मागणं आहे.
चौधरी कुटुंब या ठिकाणी महालक्ष्मी साजरा करत असताना आपल्या कुटुंबाबरोबरच आपल्या समाजावर होणारे आघात, अत्याचार, त्यातनं महिलांची आणि मुलींची सुरक्षा व्हावी आणि ही एका अर्थानं शासनाला ती मिळावी अशीच अपेक्षा, अशीच मागणी त्यांनी महालक्ष्मीकडे केलेली आहे.
गवर बाई मंगळा गवर, गवारी मंदी गवर बाई मंगळा गवर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आया या ग बायानो शेजारणी लोया गया. आया गया ग बायानो शेजारणी लोया गया. फुलून आलंय अंगण पैठम्यान भरलंय रिंगण.
आपल्या घरी महालक्ष्मी आलेले आहेत, गणपती आलेले आहेत. नेमकं हे डेकोरेशन कशापासून आपण बनवले?
हे आपले रद्दी पेपर असतात ना, न्यूजपेपर, त्यापासून.
आपल्या घरी किती वर्षांपासून महालक्ष्मी येतात?
तशी पाचवी पिढी माझी.
आपल्याकडे ज्या महालक्ष्मी आलेल्या आहेत त्यांना तुम्ही यावर्षी त्यांच्या चरणी काय मागितलं?
सुख, समाधान, समृद्धी, सगळ्यांना आरोग्य लाभू दे. बळीराजा म्हणजे महाराष्ट्रात बळीराजाच्या कृपेने धन धान्य समृद्धी, महाराष्ट्राला आरोग्य लाभो, हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना.
आज या कुलकर्णींच्या घरी आपण पाहतात की टाकाऊपासून टिकाऊ असा त्याचा उपयोग करत जे पेपर्स आहेत, न्यूज पेपर्स आहेत, जे आपण दुसऱ्या दिवशी फेकून देतो, त्या पेपरचा उपयोग करून त्यांनी या ठिकाणी सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि स्वतःच्या घराबरोबर पूर्ण महाराष्ट्रामधील जो बळीराजा आहे तो सुखावला पाहिजे अशीच मागणी महालक्ष्मी चरणी त्यांनी केलेली आहे.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू.
काकू, काय सांगाल, आपल्या कुलकर्णी घरामध्ये गेली अनेक वर्षांपासून महालक्ष्मी येते, त्या पाठीमागं काही इतिहास आहे?
सगळा इतिहास म्हणजे पारंपरिक आमचा स- महालक्ष्मीचा सण साजरा होत असतो आणि हे जे सगळं आहे ते आमच्या सासूबाईंपासून आमच्या जाऊबाई सगळे करत असतात व्यवस्थित. तोच आम्ही पारंपरिक सण आतापर्यंत चालू ठेवलेला आहे.
तुम्ही काय सांगाल, आपल्याकडं ज्या गौरी गणपती येतात त्याबद्दल काय सांगाल?
वर्षभर आम्ही सगळेजण गौरी आणि गणपतीची खूप जास्त वा आतुरतेने वाट बघत असतो. घरातले सगळे मंड मंडळी या सणाची वाट बघत असतात आणि सगळेजण एकमेकांना मदत करून सगळे हा सण व्यवस्थितपणे पार पाडतो. आणि स्त्रीशक्तीसाठी हा मोठा सण आहे आणि या सणामुळं आमच्या घरात चैतन्य आणि व्यवस्थित छान हे होतं त्यामुळे.
की आता आपल्याकडं गौरी गणपती बसलेले आहेत, महालक्ष्मी आलेले आहेत, उद्या कदाचित ते जाणार असतील, तर मग तुम्ही महालक्ष्मीकडे काय मागितले?
महालक्ष्मी म्हणजे आनंदाचं वातावरण असतं आमच्यासाठी खरं तर. कारण तीन दिवस आम्ही पाहतो ना, तर गावी येऊन आनंद साजरा करण्याचा उत्साह खूप वेगळाच असतो आमचा. आणि आमचं कसं एकत्र कुटुंब आहे, त्यामुळे सुखदुःख शेअर करायला मिळतात, नवीन गोष्टी शिकायला मिळतात मोठ्यांकडून, त्यांचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे आम्हाला एक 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 प्रेरणा मिळते त्यांच्याकडून नवीन काही करण्याची आणि आनंद मिळतो त्या गोष्टीमधून. आणि दुसरं म्हणजे महालक्ष्मी म्हणजे स्त्री शक्तीचा जागर असतो. महालक्ष्मी म्हणजे लक्ष्मी आपण गौरी घरी आणतो, त्यातून एनर्जी मिळते आपल्याला. पण एकीकडे कसं होतं, आता आजकाल पाहतो आपण की महिलांवरचे अत्याचार पण खूप वाढलेत सध्या, तर त्या विरोधात पण कारवाई करण्याची, कठोर कारवाई होण्याची गरज आहे आपल्याकडे. सरकारने केल्या आहेत चांगल्या योजना सुरू, जसं लाडकी बहीण योजना, विशाखा समिती आहेत, पण अजून आम्हाला असं वाटतं की त्याविषयी कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण लोकांना स्त्रियांचा आदर करणं शिकलं पाहिजे. आपण म्हणतो की महिलांनी हे कपडे घालू नये, बोलण्यावर बंधन येतात, कपड्यांवर येतात, राहणीमानावर वगैरे. पण आम्हाला असं वाटतं की ते मुलांना पण शिकवलं पाहिजे घरच्यांनी की महिलांचा आदर कसा करायचा, महिला म्हणजे कसं, महिलांच्या ह्याच्यामधून गर्भामधूनच जन्म होतो, तर मग त्यांना मुलांना पण शिकवलं गेलं पाहिजे ह्या गोष्टी आणि त्यांना अत्याचाराविरुद्ध लढण्याची ताकद मिळाली पाहिजे. जसं की हेल्पलाईन नंबर वगैरे वाढवले पाहिजे सरकारने, अशा काही योजना सुरू केल्या पाहिजेत ज्याने की प्रेरणा मिळेल महिलांना अत्याचाराविरुद्ध संघर्ष करण्याची, लढण्याची आणि आपलं अत्याचार झालाय हे पोलिसांपुढे कबूल करण्याची ताकद मिळाली पाहिजे.
तुम्ही पेशानं कोण आहात?
मी पेशाने एक डॉक्टर आहे आणि होमिओपॅथिक डॉक्टर आहे. तर मग जास्त मला होमिओपॅथी म्हणजे महिलांचं मन, मनासाठीच आम्ही औषधं देतो. तर मग जर स्त्रियांचं मन खंबीर असेल तरच ती सगळ्या घराला सांभाळू शकते.
की पेशानं डॉक्टर नक्कीच आहेत, परंतु संपूर्ण आपल्या समाजावर होणारे आघात, त्याच्यावर असणारे उपचार होमिओपॅथीच्या माध्यमातून का होईना औषधोपचार करून मनावरही उपचार करणाऱ्या डॉक्टर ताई आपल्या ते त्या ठिकाणी भेटलेले आहेत आणि त्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गौरी गणपती आपल्याकडे बसवलेले आहेत.